शेंदुर्जना घाट पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार पोलीस स्टेशनच्या हद्दीतील धनोडी येथील शिवसुमित मानकर वय वर्ष 4 हा घराच्या स्लॅबवर पतंग उडवीत असताना पतंग लोखंडी ग्रिलमध्ये अडकल्याने पतंग काढत असताना तोल जाऊन टिनाच्या शेडवरून खाली पडला आणि त्या ठिकाणाहून तो सरळ घराच्या आवारात असलेल्या विहिरीत जाऊन पडल्याने शिवसुमित मानकर या 4 वर्ष चिमुकलाचा दुर्दैवी मृत्यू झाल्याची घटना घडली. सदरची माहिती परिसरातील लोकांना कळताच नागरिकांनी विहिरीजवळ गर्दी केली होती. गावकऱ्यांच्या मदतीने सदर विहिरीवर 10 हॉर्स पॉवर विद्युत मोटर लावून पाणी कमी झाल्यानंतर सदर मृतदेह विहिरीच्या बाहेर काढण्यात यश आले. सदर चिमुकल्याचा विहिरीतून मृतदेह काढण्यासाठी धनोडी येथील सरपंच अजय आंडे आणि इतर सहकाऱ्यांनी विशेष सहकार्य केले. याबाबतची माहिती शेंदुर्जना घाट पोलिसांना मिळताच पोलीस स्टेशनचे पोलीस निरीक्षक सतीश इंगळे यांनी घटनास्थळ गाठून विहिरी बाहेर काढलेल्या चिमुकल्याचा पंचनामा करून सदर मृतदेह शवविच्छेदनासाठी Warud येथील ग्रामीण रुग्णालयात पाठवण्यात आला. या प्रकरणी शेंदुर्जना घाट पोलिसांनी आकस्मिक मृत्यूची नोंद केली आहे. संजय घारपवार, Vidarbha news, Morshi.